वाल्मिकी रामायणाच्या महाकाव्य कथेत पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मी Manjusha Kelkar. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. जसा महर्षी वाल्मिकींना ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळाला, तसा मला त्या सर्व शक्तिमान परमेश्वराचा आशीर्वाद या कार्यासाठी मिळो, हीच प्रार्थना. श्रीरामांच्या सर्व भक्तगणांना वंदन करून आजच्या भागाला सुरुवात करूया. आज आपण श्रीरामांसोबत मिथिला नगरीपर्यंतचा प्रवास करूया. त्यांचा प्रवास हा केवळ भौगोलिक नाही, तर एका दैवी उद्देशाने प्रेरित आहे. इथे आपण श्रीरामांच्या सामर्थ्याची परीक्षा होणार असं बघणार आहोत. एक नवे आव्हान समोर आहे. एक धनुष्य इतके शक्तिशाली की ते आकाशालाही हादरवू शकते. ही कथा आहे श्रीरामांची, विश्वामित्रांची आणि एका अजेय धनुष्याची, भगवान शिवाच्या धनुष्याची. जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबा, शेअर करा आणि लाईक सुद्धा करा जर आवडलं तर. आणि चला तर आता सुरू करूया भाग चार, शिवाचे धनुष्य. मागील भागात आपण पाहिले, रामाने राक्षसी ताटकेचा पराभव केला आणि श्रीराम, विश्वामित्र व लक्ष्मण यांनी ती रात्र तेथेच आनंदात घालवली. दुसऱ्या दिवशी सकाळी विश्वामित्र मुनींनी दैवी अस्त्रांचे आपले संपूर्ण ज्ञान श्रीरामांना दिले. ती अस्त्रे जणू काही त्यांच्या पुढे मूर्तिमंत स्वरूपात अवतीर्ण झाली. नंतर श्रीराम त्यांना म्हणाले की मी ज्यावेळी आपले स्मरण करेन तेव्हा आपण माझ्यासमोर प्रकट व्हावे. ही आज्ञा मिळताच ती सर्वश्रेष्ठ अस्त्रे अदृश्य झाली. विश्वामित्र, श्रीराम आणि लक्ष्मण यांनी आपला पुढचा प्रवास सुरू केला. दिवसा अखेरी जेव्हा ते तिघे विश्वामित्रांच्या सिद्धाश्रम नावाच्या आश्रमाजवळ येऊन पोचले, तेव्हा श्रीरामांनी ऋषीवर्यांजवळ त्या पवित्र क्षेत्राचा पूर्व इतिहास सांगावा अशी विनंती केली. तेव्हा विश्वामित्र सांगू लागले, पूर्वी हा श्रीराम सिद्धाश्रम भगवान वामनांचे वसतिस्थान होते आणि त्यांनी येथे शेकडो युगे निवास केला होता. नंतर ते कश्यप मुनी व अदिती यांचा पुत्र म्हणून वामन रूपात बटू रूपाने अवतरले. भगवान वामनांनी बळीराजांकडून तीन पावलं जमिनीची भिक्षा मागितली.
आणि बघता बघता त्यांचे रूप विशाल झाले. एका पायाने त्यांनी पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पायाने आकाश व्यापलं आणि आता बळीला म्हणाले, तिसरं पाऊल कुठे ठेवू? बली नतमस्तक होऊन म्हणाले, हे प्रभो, माझ्या मस्तकावर तुमचं तिसरं पाऊल ठेवा. आणि अशा रीतीने बळी पाताला पाताळात गेला आणि विश्वात समतोल प्रस्थापित झाला. भागवतात सुद्धा ही कथा आली आहे बरं का. मी Link डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पाचव्या दिवशीच्या कथामध्ये हा उल्लेख येतो भागवताच्या. पुढे जाऊया आपण. श्रीराम या कथेने अतिशय प्रभावित झाले. त्यांनी विश्वामित्राकडे अतिशय आदराने बघितलं. पुढे सिद्धाश्रमात विश्वामित्रांनी यज्ञ कार्यास प्रारंभ केला. आणि आपल्याला असं आठवतं की मागे दशरथांनी अ पाठवलं का बरं विश्वामित्रांबरोबर राम लक्ष्मणांना, तेच ते ह्याच यज्ञ कार्याच्या सिद्धीसाठी. श्रीराम आणि लक्ष्मण रात्रंदिवस जागे राहून सहा दिवस आणि सहा रात्री यज्ञस्थळाचं रक्षण करत होते. सहाव्या रात्री मात्र काय झालं, आकाशात भयंकर गडगडाट झाला आणि मारीच आणि सुबाहू यांनी यज्ञवेदीवर हल्ला केला आणि ते सगळं घाणेरड्या गोष्टी यज्ञाच्या आजूबाजूला टाकू लागले. तेव्हा श्रीरामांनी आपल्या दैवी अस्त्राचा उपयोग केला. एका शक्तिशाली बाणाने मारीचाला महासागराच्या मध्यापर्यंत फेकलं आणि लक्ष्मणाला म्हणाले, मी ह्याला मारणार नाही, कारण अजून ह्याचे श्वास शिल्लक आहेत. तर दुसऱ्या बाणाने सुबाहूचा अंत झाला. तिसरा बाण त्यांनी सोडल्यानंतर त्यांच्या बरोबर असलेले सगळे इतर राक्षस पळून गेले आणि हा सिद्धाश्रम जिथे वामनांनी तपस्या केली होती पुन्हा शांत झाला. तिथे असणारे ऋषीमुनी जे पूर्वी तिथे वास्तव्य करत होते आनंदाने परतले आणि त्यांनी श्रीरामांचे आभार मानले. या विजयानंतर यज्ञ संपल्याबरोबर सर्व जे आलेले तिथे ऋषी होते त्यांनी श्रीरामांना मिथिलेचा राजा जनक यांच्या महायज्ञासाठी आमंत्रित केलं. ते म्हणाले, तिथे एक अद्भुत धनुष्य आहे बरं का, जे भगवान शंकरांनी देवांना दिलं होतं. ते इतकं शक्तिशाली आहे की ते देवांनाही वाकवता येत नाही.
हे ऐकल्यावर श्रीरामांनी विचारलं की तुम्ही तिथे कशासाठी जात आहात? ते म्हणाले की आम्हाला महायज्ञासाठी आमंत्रित केलंय आणि आम्ही शंभर गाड्यांचा तांडा घेऊन तिकडे जाणार आहोत. ऐकल्यावर श्रीरामांनी संमती दर्शवली आणि शंभर गाड्यांचा तांडा मिथिलेकडे निघाला. वाटेत शोण नदीच्या काठावर मुक्काम करताना विश्वामित्रांनी राजा कुशनाभ आणि त्याचा पुत्र गादी याच्या कथा सांगितल्या आणि मग ते म्हणाले की त्याच गादी राजाचा मी पुत्र. अशी आपल्याला विश्वामित्रांची कथा सुद्धा इथे ऐकायला मिळते. विश्वामित्र आणि वशिष्ठ यांच्यामध्ये कसे वाद होते आणि ते कसे मिटले, विश्वामित्रांनी किती घोर तपस्या केली, हे सुद्धा आपल्याला इथे ऐकायला मिळते. पुढे गंगा नदीच्या काठावर त्यांनी भगवान कार्तिकेयाच्या जन्माची आणि भगीरथाने गंगेला पृथ्वीवर आणण्याची कथा सांगितली. ही कथा आपण बरेचदा ऐकली आहे आणि त्याच्यावरूनच भगीरथ प्रयत्न असा शब्दप्रयोग सुरू झाला. श्रीराम आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाने प्रभावित झाले, त्यांचा आनंद द्विगुणित झाला, कारण हे भगीरथ श्रीरामांचेच पूर्वज होत. गंगा पार करून ते विशाला नगरीत पोहोचले. तिथे विश्वामित्रांनी समुद्र मंथनाची कथा सांगितली. त्या समुद्र मंथनातनं हलाहल विष बाहेर पडलं आणि भगवान शंकरांनी ते प्राशन केलं, म्हणूनच त्यांचं नाव नीलकंठ. ह्या सगळ्या कथा ऐकून श्रीरामांना अतिशय प्रेरणा मिळाली. या विशाला नगरीचा राजा सुमती यांनी द्वारावर येऊन विश्वामित्रांचं स्वागत केलं आणि सर्वांनी त्या रात्री तिथेच मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी मिथिलेच्या दिशेने प्रवास सुरू झाला, कारण हा प्रवास सुरुवातच मिथिलेच्या दिशेने जाण्यासाठी झाला होता. ऋषींनी खूप सुंदर वर्णन केलं वाटेत जात असताना की हा प्रदेश कुठला, कसा, ह्या जंगलाचं नाव काय, हे जंगल इथे का आहे, आणि ही सगळी कथा ऐकत ऐकत त्यांचा प्रवास पुढे सुरू होता. म्हणून पुढे जात असतानाच एका निर्जन आश्रमाने श्रीरामांचं लक्ष वेधलं. विचारल्यावर विश्वामित्रांनी सांगितलं, हा गौतम ऋषींचा आश्रम आहे. इथे एकदा गौतम ऋषी तपश्चर्येला गेलेले असताना इंद्राने गौतम ऋषींचं रूप घेऊन अहिल्याला मोहित केलं आणि अचानक गौतम ऋषी परत आले. त्यांनी त्या दोघांना शाप दिला. अहल्येला शाप दिला की ती दगडी खांब होईल, आणि हेही सांगितलं की तुझा उद्धार कसा होईल.
गौतम ऋषींनी आपल्या पत्नीला उशाप देताना असं सांगितलं की जेव्हा श्रीराम इथे येतील तेव्हा तू मुक्त होशील. हे ऐकून श्रीरामांसकट सगळ्यांनी त्या आश्रमात प्रवेश केला आणि त्याच क्षणी अहल्या पुन्हा आपल्या मूळ स्वरूपाला प्राप्त झाली. तिने श्रीराम, लक्ष्मण आणि विश्वामित्रांचं स्वागत केलं. गौतम ऋषी पण तिथे आले आणि गौतम ऋषी आणि अहल्येचं पुनर्मिलन झालं. सर्वांचं मन अतिशय आनंदाने भरलं. असं करत करत अखेरीस ते सर्वजण मिथिलेत पोचले. राजा जनकांच्या यज्ञस्थळी हजारो ब्राह्मण एकत्र जमले होते. विश्वामित्रांच्या आगमनाची वार्ता ऐकताच जनक स्वतः त्यांच्या स्वागताला आले. त्यांच्या बरोबर शतानंद सुद्धा होते. हे गौतम ऋषींचे ज्येष्ठ पुत्र. त्यांनी जेव्हा ऐकलं की आपल्या आईचा उद्धार झालेला आहे, अतिशय आनंद झाला. राजा जनकांनी त्यांना विचारलं, हे ऋषीवर विश्वामित्र, तुमच्या सोबत हे दोन तेजस्वी युवक कोण? विश्वामित्र म्हणाले, हे महाराज दशरथांचे पुत्र श्रीराम आणि लक्ष्मण. मग त्यांनी श्रीरामांच्या सिद्धाश्रमातील पराक्रम, राक्षसवध, विशाला नगरीचं दर्शन, अहल्येची मुक्ती यांचं वर्णन केलं. शेवटी ते म्हणाले, आम्ही तुमच्याकडील शिवाच्या धनुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी आलो आहोत. जनक म्हणाले, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, आपण उद्या सकाळी भेटूया. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी राजा जनकांनी श्रीराम आणि लक्ष्मणांना बोलवलं. म्हणाले, हे धनुष्य भगवान शंकरांनी दक्षाच्या यज्ञात वापरलं होतं. त्यानंतर देवांनी ते माझ्या पूर्वजांना दिलं. एक दिवस जेव्हा मी यज्ञासाठी जमीन नांगरत होतो तेव्हा भूमीतून एक कन्या प्रगट झाली, सीता. मी ठरवलं की जो हे धनुष्य उचलेल आणि त्याची प्रत्यंचा चढवेल त्याच्याशीच मी सीतेचा विवाह करेन. पुढे जनक म्हणाले की हे ऐकून आणि रूपसुंदरी सीतेविषयी ऐकून अनेक राजांनी प्रयत्न केले, पण कोणीही धनुष्य हलवू शकलं नाही. कुपित होऊन ते सगळे राजे एकत्र झाले आणि त्यांनी मिथिलेला वेढा घातला. पण जनकाच्या सैन्याने त्याचा पराभव केला. आणि हे सैन्य जनकांनी कसं मिळवलं सांगताना ते असं म्हणतात की युद्ध बारा महिने सुरू होतं. तेव्हा राजा जनकांनी तपश्चर्या करून दैवांची सेना मागून घेतली आणि त्याच्या मदतीने त्या सगळ्या राजांचा पराभव केला. हे सगळं कथानक सांगितल्यानंतर राजा जनकांनी आपल्या सेवकांना आणि मंत्र्यांना ते धनुष्य तिथे आणण्याची आज्ञा केली.
आणि बघतात तर काय, आठ चाकांच्या लोखंडी पेटाऱ्यात ठेवलेलं ते विशाल धनुष्य तिथे आणलं गेलं. पाच हजार वीरांनी कसं बसं ते ओढून आणलं. तेव्हा विश्वामित्र श्रीरामांना म्हणाले, वत्सा, हे धनुष्य पहा. श्रीरामांनी पेटारा उघडला, धनुष्य पाहिलं आणि शांतपणे म्हणाले, मी ह्याला उचलण्याचा आणि प्रत्यंचा चढवण्याचा प्रयत्न करेन. सर्वांचे श्वास रोखले गेले. श्रीरामांनी धनुष्य उचललं. सर्वांना आश्चर्याचा जणू काही धक्काच बसला. मध्यभागी ते पकडलं आणि लीलया उचलून त्याची प्रत्यंचा चढवली. आणि जेव्हा त्यांनी कानापर्यंत धनुष्य खेचलं तेव्हा एक भयंकर आवाज झाला. धनुष्य मध्येच तुटलं. वज्रपातासारखा तो आवाज सर्वत्र पसरला आणि उपस्थित सर्व जण विश्वामित्र, जनक, राम आणि लक्ष्मण वगळता मूर्छित होऊन पडले. अगदी वज्रपातासारखा तो आवाज होता. सगळ्यांना थोडी शुद्धी आल्यानंतर राजा जनक आनंदाश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी म्हणाले, हे ऋषीवर, मी श्रीरामांचा पराक्रम पाहिला. माझी कन्या सीता त्यांना पत्री पत्नी रूपाने प्राप्त होईल. त्यांनी विश्वामित्रांची संमती मागितली आणि विश्वामित्रांनी तथास्तु म्हणत त्यांच्या निर्णयाचं समर्थन केलं. लगेच जनकांनी आपल्या मंत्र्यांना अयोध्येला पाठवायचं ठरवलं. ते म्हणाले, जाऊन महाराज दशरथांना या सगळ्या घडलेल्या घटनांचं वर्णन करा, त्यांना समाचार द्या आणि सांगा की राम आणि लक्ष्मण इथे मिथिलेत आलेले आहे आणि सोबतच त्यांना लग्नासाठी इथेच घेऊन या. तातडीने मंत्र्यांना त्यांनी रवाना केलं. पण ही कथा इथेच थांबत नाही बरं का. श्रीराम आणि सीतेच्या विवाहाची तयारी सुरू झाली, पण मिथिलेच्या राजवाड्यात आणखीन काय घडणार आहे? शिवाच्या धनुष्याच्या तुटण्याने कोणत्या नवीन संकटांना आमंत्रण मिळालं असेल? आणि विश्वामित्रांचं पुढचं मार्गदर्शन श्रीरामांना कुठे घेऊन जाईल? या प्रश्नांची उत्तरं पुढच्या भागात उलगडतील. तोपर्यंत तुम्हाला श्रीरामांच्या कुठल्या गुणांनी प्रेरित केलं, तुम्ही त्यांच्यातला कुठला एक गुण घेण्याचा निश्चय केलेला आहे ते कमेंटमध्ये नक्कीच लिहा. तर मग भेटूया पुढच्या शनिवारी. श्रीराम जय राम जय जय राम.